मागील दोन आठवड्यांमध्ये बॉक्स ऑफिसवर दोन मराठी सिनेमांनी चांगलीच टक्कर दिली. सप्टेंबर महिन्यात लागोपाठ दोन मराठी सिनेमांचं प्रदर्शन हे करण्यात आलं. विशेष म्हणजे हे दोन्ही सिनेमे सिक्वेल असून कोणत्या सिनेमाला प्रेक्षकांची सर्वाधिक पसंती मिळते हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. जवळपास एकोणीस वर्षानंतर Navra Maza Navsacha दोन या सिनेमाचा दुसरा भाग आपल्या सर्वांच्याच भेटीस आला. दिनांक वीस सप्टेंबर रोजी हा सिनेमा प्रदर्शित झाला आणि त्यानंतर लगेच सत्तावीस सप्टेंबर रोजी Dharmaveer दोन हा सिनेमा रिलीज करण्यात आला. दरम्यान यंदाच्या वर्षात सर्वाधिक ओपनिंग करणारा Dharmaveer दोन हा यंदाच्या वर्षातील पहिला मराठी सिनेमा ठरला आहे. त्यामुळे या सिनेमाने Navra Maza Navsacha दोन या सिनेमाला मागे टाकलं. इतकेच नव्हे तर फक्त चारच दिवसात या सिनेमाने तब्बल नऊ पॉईंट सत्तावीस कोटी रुपयांची कमाई केली आहे. त्यामुळे सध्या Dharmaveer हा सिनेमा बॉक्स ऑफिसवर चांगलाच धुमाकूळ घालत आहे आणि सुसाट कलेक्शन करत असल्याचं दिसून येत आहे. त्यातच Navra Maza Navsacha दोन या सिनेमाने अकरा दिवसांमध्ये सोळा पॉईंट बेचाळीस कोटी रुपयांची कमाई केली आहे. समोर आलेल्या अहवालानुसार Navra Maza Navsacha दोन या सिनेमाने पहिल्या दिवशी एक पॉईंट पंच्याऐंशी कोटी रुपयांचा गल्ला हा जमवला होता आणि त्यानंतर आता अकराव्या दिवशी तब्बल सोळा कोटी बेचाळीस लाख रुपयांची कमाई केली आहे. तर असेच धर्मवीरचे बघायचे झाले तर Dharmaveer दोन या सिनेमाने पहिल्याच दिवशी एक पॉईंट ब्याण्णव कोटी रुपयांची कमाई केली आणि आता चौथ्या दिवशी या चित्रपटाने जवळपास नऊ पॉईंट सत्तावीस कोटी रुपयांची कमाई केली आहे. हे दोन्ही सिनेमे सिक्वल आहेत, त्यामुळे या दोन्ही सिनेमांना प्रेक्षकांचा मात्र चांगलाच प्रतिसाद हा मिळत आहे. या दोन्ही सिनेमांमुळे सध्या बॉक्स ऑफिसवर मराठी सिनेमांची टक्कर पाहायला मिळते. तर Dharmaveer या सिनेमाबाबत बघायचे झालं तर हा संपूर्ण प्रवास राजकीय नाट्य घडामोडींवर आधारित आहे. त्यामुळे Dharmaveer सिनेमातील राजकीय नाट्य घडामोडी आणि गणपतीपुळेचा प्रवास या दोन्हींपैकी प्रेक्षकांना नेमकं काय भावतंय हे चित्र बॉक्स ऑफिसच्या कमाईवरूनच लवकर स्पष्ट होईल. तुम्हाला Dharmaveer किंवा Navra Maza Navsacha या दोन्ही चित्रपटांमधला नेमका कोणता चित्रपट आवडला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच मनोरंजन क्षेत्रातील नवनवीन आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी टाईम महाराष्ट्रला नक्की सबस्क्राईब करा. ब्युरो रिपोर्ट गायत्री घुगे बोडकेसह टाईम महाराष्ट्र.